शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, दूध उत्पादकांना ऑगस्टमध्येच मिळणार अनुदान. नाशिक विभागातून एकशे चौवेचाळीस प्रकल्पांची नोंदणी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना ई पीक पाहणीची नोंदणी करणं बंधनकारक, तरच मिळेल पीक विम्याचा लाभ. पुढली मोठी बातमी निघते, पीक विमा न देणाऱ्या कंपनीच्या कार्यालयाला कुलूप ठोकणार, विरोधकांचा हल्लाबोल. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात दुधाचा दर निश्चित, ठरवून दिलेला दर न दिल्यास आणि भेसळ आढळल्यास थेट गुन्हा, मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात एक कोटी पासष्ट लाख सत्तर हजार चारशे सदतीस पीक विमा अर्ज दाखल, लाखो शेतकऱ्यांनी एक रुपयात भरला पीक विमा. पुढली मोठी बातमी निघते, उजनीची शंभरीकडे वाटचाल, बळीराजाच्या चेहऱ्यावर आनंद, मागील वर्षीची सर्वोच्च पातळी ओलांडली. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टीमुळे राज्यातील दीड लाख हेक्टरवरील पिके पाण्यात, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन आणि कापूस उत्पादकांना जाहीर केलेली मदत म्हणजे मलमपट्टी, राजू शेट्टी यांची सरकारवरती टीका. पुढली मोठी बातमी निघते, केवायसी अनिवार्य, महिलांच्या खात्यात सतरा ऑगस्ट रोजी जमा होणार तीन हजार रुपये लाडकी बहीण योजनेचे. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.